गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कार स्फोटानं उडवून देण्याची धमकी आल्याचं प्रकरण ताजं असतानाच आता भाजपच्या महिला आमदार Shweta Mahale यांना जीवे मारण्याची धमकी आली आहे. अज्ञाताकडून धमकीचं पत्र त्यांच्या कार्यालयात पाठवण्यात आलंय. या धमकी सत्रामुळे राजकीय नेते, लोकप्रतिनिधींच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. बुलडाणा जिल्ह्यातील चिखली विधानसभा मतदारसंघाच्या भाजप आमदार Shweta Mahale यांना धमकीचं पत्र मिळालं आहे. पत्राद्वारे महाले यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. त्यांच्या निवासस्थानी त्यांना हे पत्र पाठवण्यात आलं होतं. Shweta Mahale यांनी आज आपल्या समर्थकांसह चिखली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. आमदार Shweta Mahale यांना आलेल्या धमकीच्या पत्रात आक्षेपार्ह भाषा वापरण्यात आली आहे. याबाबत आमदार Shweta Mahale यांनी स्वतः माध्यमांना या संदर्भात माहिती दिली. तुला जीवे मारून टाकू, तुझे तुकडे तुकडे करू, इंदिरा गांधी यांना सुद्धा सुरक्षा होती, असा उल्लेख या पत्रात केला असल्याचं Shweta Mahale यांनी सांगितलंय. काल माझ्या कार्यालयामध्ये पत्र आलं. एका लिफाफ्यात 3 पत्रे होती, त्यात जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती, असंही त्या म्हणाल्या. आमदार Shweta Mahale यांना आलेल्या धमकीच्या पत्रानंतर त्यांचे कार्यकर्ते आणि समर्थक आक्रमक झालेत. Shweta Mahale यांचे कार्यकर्ते आणि समर्थक थेट पोलीस ठाण्यात गेले. आरोपीला तात्काळ अटक करून त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात यावी, अशी मागणीही त्यांनी केली आहे. शिवसेना नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देखील नुकतेच जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. तशा आशयाचा मेल मुंबई पोलिसांना मिळाला होता. त्यानंतर पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आलं होतं. या प्रकरणी पोलिसांनी 2 संशयितांच्या मुसक्या आवळल्या. त्यांची चौकशी सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.